nagpur जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील nagpur ते नागभीड रेल्वे लाईनचे काम घेणारे ठेकेदारांनी शेतकरीचे शेतातील माती आणि मुरूम काढून ठेकेदार पळून गेले.
कंपनीनं ठेकेदारून शेतातली माती नेली आणि पूर्ववत शेती करून सांगितली, काळी माती टाकून बुजवून देतो म्हणलं तर बुजवलं नाही आमचं.
सविस्तर माहिती अशी आहे की 2020 ते 2021 मध्ये रमणा व्यंकटेश नायडू या नावाच्या ठेकेदाराला रेल्वे लाईन बनविण्याचा ठेका मिळालेला होता.
तर आमच्या जमिनीचा तुम्ही आश्वासन दिलं तर तुमचे जमिनी आहे, हे मुरुम काढतो आणि रॉयल्टी आम्ही भरतो आणि तुमची जमीन पूर्ण पूर्व म्हणजे एक लेवल करून देतो आणि पूर्ण तुमच्या शेतीला उपयोगी होईल अशी शेती करून देतो, परंतु त्यांनी ती करून दिली नाही व आमची पूर्ण फसवणूक केली.
या ठेकेदाराने माती आणि मुरुमची गरज होती. पियारा, पोडसा आणि सालई रिठी या शेतकऱ्यांशी संपर्क साधून त्यांना पैशांची आमिष देऊ आणि काळी मातीने खड्डे बुजवून देऊ असे आश्वासन प्रलोभन देऊन 20 ते 25 फूट माती आणि मुरुम काढून करोडो रुपयाने रेल्वेला विकले आणि कोणाला न सांगता रातोरात आपले संपूर्ण सामान घेऊन पळून गेला.
आता आमच्याकडे निर्वाहाचे काही साधन राहिले नाही, आमची शेतीची उदरनिर्वाहाचे साधन होते. आता आमची उपासमारीची पाळी आलेली आहे. तरी आता शासनाला आम्ही दिलं पत्र, तरी कोणी लक्ष देत नाही.
त्यानंतर पावसाच्या पाण्याने 1 ते 1.5 एकर जमिनी तलाव झाले.
आमच्या करून न दिल्यामुळे तीव्र आंदोलनावर बसू होईल, तरी सुद्धा आम्ही ट्रॅकवर बसू, ते त्यांना पण बोलवलं होतं आम्ही.
जवळपास 3 ते 4 वर्ष झाले सर्व शेतकरी न्याय मागण्याकरिता तहसीलदार, आमदार, कलेक्टर यांना निवेदन पत्रक देऊन सुद्धा शेतकरीकडे लक्ष दिले नाही.
तहसील निवासी असो, मधला रेल्वेच्या कॉन्ट्रॅक्टर मॅनेजरनी आमच्यासोबत करार करार असा केला की तिथला मुरुम काढून त्या ठिकाणी काळी माती भरून देण्याचा करार केला आणि जो आम्हाला जो मोबदला दिला तो ठेका पद्धत म्हणजे आमच्या जमिनीच्या जे काही पिकासाठी जे काही नुकसान झालं त्यासाठी त्यांनी आम्हाला काही रक्कम दिली, तो आमचा ठेका झाला.
हा मोठा प्रश्न उत्पन्न झाला आहे. न्याय मागण्याकरिता या शेतकऱ्यांनी आत्महत्या करायचे असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. रेल्वे शासनाने आणि महाराष्ट्र शासनाकडे या शेतकऱ्यांच्या 3 मागण्या आहेत. खड्डे झालेल्या शेतात माती टाकून बुजवून देणे, नुकसान झालेल्या शेताचे 10 लाख रुपये प्रमाणे पैसे देणे, पडून गेलेल्या ठेकेदाराला या शेतकऱ्यासमोर बोलावून देणे, या मध्यस्थता करून देणे, या 3 गोष्टींची सर्व शेतकरी मागणी करीत आहेत.
पण आमची जमीन आजही जे तशीच्या तशी करून न दिल्यामुळे आम्ही काही वेळा रेल्वे खात्याकडे, कलेक्टर साहेबाकडे, आमदार साहेबाकडे यांना आम्ही प्रत्येकाने निवेदन दिलं, तरी त्यांनी आमच्या या निवेदनाला टाळाटाळ करत GGM म्हणजे जनरल मॅनेजरचं असं म्हणणं आहे की ती त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टर आमचा तो पळून गेला, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही.
तालुका प्रतिनिधी सहदेव खोब्रागडे, उमरेड, जिल्हा nagpur.
तरी आम्ही त्यांना विनंती केली की आमच्यासोबत त्यांना भेटवा किंवा आमच्या ह्या जमिनीचं जे नुकसान झालं त्यांचा आम्हाला म्हणजे मोबदला मिळाला पाहिजे किंवा त्यांचं ते आमची जमीन जे उर्वरित करून द्यायला पाहिजे अशी आम्हाला त्यांना विनंती केली. आणि जे आमचा जे मुरुम खोदला त्यासाठी त्या ठेकेदारांनी असे म्हटलं आम्हाला की जे रॉयल्टीचा विषय आहे ते त्यांच्याकडे राहील, ते करून ते गव्हर्नमेंटला जे काही चार्जेस राहील तो ते स्वतः भरणार आहे. तर हा विषय आमच्या तहसीलदाराने किंवा SDOने उचलला होता की ते चोरीचा माल असा तसा, पण आमच्याकडे तो नव्हता. आम्ही जेव्हा ॲग्रीमेंट केलं तर तेव्हा त्यांनी म्हणलं होतं ठेकेदारांनी की जो रॉयल्टीचा जो विषय आहे तो आम्ही करून आणि रॉयल्टी हा भरलेला आहे.
आम्ही भरलेला आहे, भरलेला आहे, भरलेला आहे.
या पद्धतीनं आम्ही ते त्यांनी खोदकाम केलं आणि आमचा जो खोदाईचा कमीत कमी 5 ते 7 फूट होता, त्यांनी तो 30 फूट असा खूप खोल केलं ते.
पण
आणि ते असं तिथं जे आता पाणी साचलं आहे, आता हे समजा हे किती पाणी साचलं आहे, हे जीवहानी म्हणजे याच्या कोणत्या प्राणहानी होऊ शकते किंवा जनावरांची काही हानी होऊ शकते, अशा पद्धतीने हे गड्डे करून ठेवले ह्या व्यक्तीने.
दाखव, असं दाखवा, पाहून घ्या. हां,
आणि आम्हाला जे आश्वासन दिलं की ही जागा परिपूर्ण जशाच तशी करून देऊन अजून त्यांच्यावर काही त्यांनी निकाल लावलेला नाही आणि तो ठेकेदार इथून पडून गेला. तर आणि यांच्या सुनावणी प्रशासन सुनावणी करत नाही आहे किंवा इतर कोणीही याच्यावर दुर्लक्ष करून आमच्यासोबत टाळाटाळ करत आहे.
ठेकेदाराचे मुख्य नाव?
त्यांचं नाव आहे व्यंकटेश रेड्डी आणि तो PVR contract कंपनीचं नाव आहे.
ठीक आहे.
त्याचा तो सुपरवायझर किंवा मॅनेजर म्हणता येईल, तो मॅनेजर होता. याचा बामणीला हेडक्वार्टर होतं, तिथून आमचा हा सर्व संपर्क चालत होता. त्यांनी काही ठिकाणी थोडे थोडे बहुत माती टाकली आणि तो पडून गेला. आणि पुन्हा तिथं आम्हाला तो फक्त फोन केला असता फक्त तो एवढा आश्वासन देते, आम्ही तुमच्याकडे येत आहोत आणि तुमचं काम करून देत आहोत, पण अजून त्या फसवणूक पूर्णपणे झाली.
एकंदरीत म्हणजे तुमची फसवणूक झाली आहे. ठीक आहे, thank you sir.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.